अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कर्जातून मुक्तता मिळवण्यासाठी, डोक्यावर कितीही कर्जाचा डोंगर असेल तर तो कुठेतरी कमी करण्यासाठी, कर्ज हलकं करण्यासाठी, कर्ज नष्ट करण्यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. खरं तर कर्ज ही अशी गोष्ट आहे जी आपल्या आयुष्यात असंख्य पटीने डिप्रेशन आणते. बऱ्याच वेळा इच्छा नसतानाही कर्ज घ्यावं लागतं, तर बऱ्याच वेळा स्वतःची कामं घडण्यासाठी कर्ज घ्यावं लागतं. कधी मुलांच्या लग्नासाठी, कधी मुलांच्या शिक्षणासाठी, कधी स्वतःचं घर खरेदी करण्यासाठी, एखादी जागा घेण्यासाठी, सोनं घेण्यासाठी किंवा एखादं वाहन घरी आणण्यासाठी, यासाठी आपण कर्ज घेतो. बऱ्याच वेळा असं होतं की आपण भरपूर आर्थिक संकटात फसतो. एक कर्ज मिटवण्यासाठी दुसरं कर्ज घ्यावं लागतं. बऱ्याच वेळा घरातील एखादा व्यक्ती आजारपणामध्ये म्हणजे किंवा आजारी पडलेला असतो, हॉस्पिटलमध्ये असतो, त्यावेळेस आपण कर्ज घेतो. कधी लोकांकडे उसने मागतो, कधी शेजारच्याकडनं घेतो, कधी बँकेतून घेतो. कुठून का होईना आपण जर एकदा का पैसा घेतला तर त्याला कर्जच आपण म्हणतो. कर्ज घेताना बऱ्याच वेळा सोपं वाटतं, मी हे कर्ज एका वर्षात फिटेन असं स्वतःला आपण आश्वासन देतो. पण जेव्हा त्याचे हप्ते फेडण्याची वेळ येते आणि त्या वेळात, त्या काळात जर आपली वाईट वेळ सुरू असेल तर ते कर्ज फेडता फेडता नाकी नऊ येतात. ज्याने कोणी कर्ज घेतलेला आहे तो व्यक्ती डिप्रेशनमध्ये जातो. कर्ज घेतलेला कुठलाच व्यक्ती चार लोकांच्यात तुम्हाला कधी हसताना दिसणार नाही, कारण त्याच्या मनात, त्याच्या डोक्यात एकच विचार असतो, कर्ज फेडायचं कसं. पण बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत प्रभावी असणारा उपाय सांगणार आहे, जो उपाय तुम्हाला कर्ज फिटण्यासाठी मदत करेल. आता कर्ज घेतलेलं आहे तर त्याच्यासाठी कष्ट करणंही तितकंच महत्त्वाचं आहे. कष्ट आणि मेहनत, तुम्हाला कष्ट आणि मेहनत करायचीच आहे आणि त्यासोबत हा उपाय करायचा आहे. बघा, जिथे तुमची वाईट वेळ चालू होती, जिथे तुमच्या पाठी साडेसाती सुरू झाली होती, म्हणजे कर्ज घेतले आणि त्यात साडेसाती, कर्ज घेतले आणि त्यात भयानक वेळ सुरू आहे, त्यामुळे त्याचा दुष्परिणाम किंवा त्याचा ज्याला म्हणतो की त्याचा दुपटीने प्रभाव तुमच्यावरती होतोय की तुमच्या आयुष्यात अडथळे संपतच नाहीयेत. पण जेव्हा तुम्ही कष्ट करताय, जेव्हा तुम्ही मेहनत करताय आणि त्याच्यासोबत जेव्हा तुम्ही हा उपाय करताय, तेव्हा जे कष्ट मेहनत करताय ना त्याला तुमचे नशीब साथ देईल. साडेसाती संपून जाईल. राहू शनीचा काही जर दोष असेल किंवा त्यांचा काही त्रास असेल तर तो नष्ट होईल आणि त्यामुळे तुमचं कर्ज फिटण्यासाठी येत असणारे अडथळे जे आहेत ते दूर होतील. आणि जेव्हा हे अडथळे दूर होतील तेव्हा तुमचं कितीही मोठं कर्ज जे असेल ते कर्ज फिटायला लागेल. आता लक्षात ठेवा, कुठलीही सेवा आज केली आणि क्षणात लाभ दिला असं होत नाही. आज केला आणि त्याचा रिझल्ट उद्या आला असं होत नाही. त्याच्यासाठी थोडेसे पेशन्स ही असावेत. मनापासून श्रद्धेने, विश्वासाने तुम्हाला उपाय सेवा करायची आहे, त्याच्यासोबत कष्ट करायचे आहेत, पेशन्स ठेवून सगळं करायचं आहे. खात्रीने इतकं तुम्हाला नक्की सांगते की 3 महिने, फक्त 3 महिने, 3 महिन्यांच्या आत तुमचं बऱ्यापैकी कर्ज फिटेल. खूप कमी असेल तर ते कर्ज संपेल आणि खूप कर्ज मोठं असेल तर ते कुठेतरी कमी व्हायला लागेल. जिथे वर्षांपासून हप्ते थकले होते तिथे या उपायानंतर तुमच्याकडे तितकी तरी रक्कम नक्कीच येईल की तुम्ही तुमचा EMI म्हणजे तुमच्या कर्जाचा हप्ता तुम्ही फेडू शकाल. सगळ्यात पहिला उपाय तुम्हाला सांगते आणि त्याच्यानंतरचा दुसरा उपाय. पहिला उपाय जो आहे तो मंगळवारच्या दिवशी करायचा आहे. कुठल्याही मंगळवारच्या दिवशी करा. तुम्हाला काय करायचंय, नागवेलीचं, ज्याला खाऊचं किंवा विड्याचं पान म्हणतो, जे आपण पूजेत पान वापरतो, फुलं हार भेटतात त्यांच्याकडे ही पानं भेटतात, त्यांच्याकडनं तुम्हाला हे एक विड्याचं पान आपल्या घरी आणायचं आहे. 2 पानं आणायचे, ठीक आहे, 2. त्या दोनही पानांचे दोनही देठ काढायचे आहेत. देठ नको, फक्त ते पान असावं. अशी ही दोनही पानं स्वच्छ एका प्लेटमध्ये ठेवायची आहेत किंवा एखाद्या भांड्यात ठेवायची आहेत. त्यावरती पाणी घालून हे दोनही पानं स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. पानं थोडीशी सुकवायची आहेत. त्याच्यानंतर या पानांच्या वरती 2 अख्ख्या लवंगा ठेवायच्या आहेत आणि 2 हिरव्या वेलच्या ठेवायच्या आहेत, ठीक आहे. त्यानंतर यावरती थोडंसं तुम्हाला गुलकंद घालायचं आहे, थोडीशी एक चिमूटभर खडीसाखर घालायची आहे, अर्धा चमचा बडीसोप घालायची आहे. हा जो पानात हे सर्व जे पानात घातलेलं आहे ते गुंडाळायचं आहे आणि गुंडाळून तुम्हाला याला वरून एक लाल पिवळ्या रंगाचा धागा बांधायचा आहे. हा झाला विडा तयार, ठीक आहे. आता हा विडा उचलायचा आणि कुठल्याही हनुमानाच्या मंदिरात जायचं. आजूबाजूला जिथे कुठे हनुमानाचं मंदिर असेल, शेजारी गावाच्या शेजारी असेल तर तिथे जा. हनुमानाच्या मंदिरात जाऊन हा बनवलेला जो पानाचा विडा आहे तो उजव्या हातात घ्या. 3 वेळा हनुमान चालीसा म्हणा. जे कर्ज असेल ते कर्ज फिटण्यासाठी, कर्ज संपण्यासाठी हनुमानांना प्रार्थना करा आणि त्याच्यानंतर हा पानाचा विडा हनुमानाच्या चरणांना अर्पण करा आणि त्यानंतर घरी निघून या. हा उपाय तुम्हाला सलग 3 महिने करायचा आहे. किती? 3 महिने. आता प्रत्येक महिन्यामध्ये येतात 4 मंगळवार, पुढच्या महिन्यात येतील अजून 4 मंगळवार, म्हणजे तुम्हाला एकूण 12 मंगळवार भेटतील. त्यातील 1-2 मंगळवार जाऊ शकतात. महिला जर हा उपाय करणार असतील तर त्यातील 1-2 मंगळवार जाऊ शकतात. आता समजा महिलांना जर मासिक धर्म आला तर तुम्ही तुमच्या पतीला, तुमच्या मुलीला, तुमच्या मुलाला, तुमच्या जाऊला, सासूला हा उपाय करायला सांगितला तरीही चालेल. म्हणजे कंटिन्यू 3 महिन्याचे सगळे मंगळवार तुम्हाला मिळतील.
बघा, या उपायाने 3 महिन्यांच्या आत तुमच्या आयुष्यात कितीही कर्ज असेल तर त्या कर्जातून मुक्तता होईल. कारण हनुमंत हे असे दैवत आहेत जे ज्यांना संकटमोचन दैवत असे म्हटले जातात, जे संकटातून विघ्नांतून आपल्या भक्तांना मुक्त करतात. मंगळवारचा दिवस हा हनुमानांसाठी समर्पित आहे. जेव्हा तुम्ही प्रत्येक मंगळवारी हा पानाचा विडा, जो विडा हनुमानांना अत्यंत प्रिय आहे, ज्यामुळे हनुमंतांची अखंड कृपा त्या भक्तावरती असते, जेव्हा तुम्ही हा पानाचा विडा हनुमानांना अर्पण कराल आणि त्यामधून तुम्ही जेव्हा हनुमान चालीसाचा पाठ करून जेव्हा तुम्ही हा विडा अभिमंत्रित कराल, त्या क्षणात हनुमंतांकडे किंवा हनुमंतरायांपुढे तुमची जी इच्छा असेल ती पोहोचली जाईल. तुमचं जे दुःख संकट असेल ते त्यांच्यापर्यंत पोहोचलं जाईल. आणि जेव्हा तुमचं संकट दुःख त्यांच्यापर्यंत पोहोचलं जाईल तेव्हा कितीही मोठं जे कर्जाचं संकट आलेलं आहे तर ते निघून जाईल. हा उपाय तुम्हाला सलग 3 महिने करायचा आहे. 3 महिन्यामध्ये एवढं खात्रीने सांगतीये की तुमचं कितीही मोठं कर्ज असो, कितीही, ते कमी तरी होईल किंवा ते नष्ट तरी होईल. कारण हा उपाय मी जवळपास 25 लोकांना पर्सनली फोनवरती सांगितलेला आहे. आणि ज्यांना ज्यांना हा उपाय मी सांगितलेला आहे, तुम्हाला खरं सांगते 6-7 महिन्याच्या आत त्यांची सगळी कामं झालेली आहेत. ज्यांच्या आयुष्यात काहीच नव्हतं की घर विकायची वेळ आलेली, त्यांचंही कर्ज या उपायाने फिटलेलं आहे. आता दुसरा आणि अत्यंत महत्त्वाचा उपाय जो करायचा आहे आपल्याला गुरुवारी. बघा, आता उद्या गुरुवार आहे तर तुम्ही उद्याच्या दिवसापासून हा उपाय केला तरीही चालेल. काय करायचे, आपलं जे घर आहे, आपलं जे देवघर आहे, हे देवघर स्वच्छ साफ करा, घर स्वच्छ क्लीन करा. तसेही गुरुवारच्या दिवशी आपण देवघर स्वच्छच ठेवत असतो. तर देवघरामध्ये जी श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असेल तर त्या मूर्तीला अभिषेक घाला. मूर्ती असेल तर अभिषेक घाला, फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून घ्या. एक चौरंग ठेवा, त्या चौरंगावरती एक स्वच्छ वस्त्र घाला आणि त्याच्यावरती महाराजांची मूर्ती किंवा फोटो जो असेल तो ठेवा. समोर एक दिवा लावायचा, उदबत्ती लावायची आहे, महाराजांच्या समोर गोडाचा काहीतरी नैवेद्य ठेवायचा आहे. त्यानंतर अष्टगंध तुम्हाला चंदन अष्टगंध महाराजांना अर्पण करायचं आहे. फुलं, धूप, दीप हे सगळं काही जे आपलं गुरुवारचं पूजन असतं तसंच सेम सगळं काही करायचं आहे. आणि त्याच्यानंतर महाराजांच्या समोर तुम्हाला संकल्प करायचा आहे. महाराजांच्या समोर संकल्प करायचा आहे की माझं नाव, आता मी सांगते श्री स्वामी समर्थ महाराज, माझं नाव पल्लवी. आता गोत्र माहीत नसेल तर काश्यप म्हणा, मी काश्यप गोत्राची तुमची एक स्वामी भक्त आहे. माझ्या आयुष्यातील कर्जाचा डोंगर हा दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. हे कर्ज कुठेतरी कमी व्हावं किंवा हे कर्ज कुठेतरी नष्ट व्हावं म्हणून आज मी तुमच्यासमोर, म्हणजे आज मी म्हणून मी आज तुमच्यासमोर बसलेली आहे. माझी ही कर्जातून माझी मुक्तता करा, माझी एवढीच इच्छा पूर्ण करा. मी आयुष्यभर तुमची सेवा करेल, मी आयुष्यभर तुमची पूजा करेल, मी आयुष्यभर तुम्हाला पूजेन. असं तुम्हाला महाराजांच्या म्हणजे जे काही तुमच्या मनात असेल ते महाराजांना तुम्हाला सांगायचं आहे. ठीक आहे, असा संकल्प करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तिथेच बसून नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये 126 पान नंबरवरती हे बघा नित्यसेवेचं पुस्तक आहे. या पुस्तकामध्ये 126 म्हणजे 126 126 या पेज नंबरवरती श्री गुरुचरित्र अवतारणिका आहे. बघा 126 नंबरवरती श्री गुरुचरित्र अवतारणिका आहे. ही संपूर्ण गुरुचरित्र अवतरणिका जी आहे ती 58 अध्यायांची आहे. किती? 58 अध्यायांची. म्हणजे हे एक पेज, 2, 3, 4 आणि 5. तुम्हाला जर तुम्ही नेहमी वाचत असाल तर तुम्हाला फक्त 10 ते 12 मिनटं लागतील. जे कधीतरीच वाचत आहेत त्यांना 20 मिनटं, 20 ते 25 मिनटं लागतील. हे संपूर्ण तुम्हाला महाराजांच्या समोर बसून संकल्प करून तुम्हाला एक वेळा वाचायचं आहे. फक्त एक वेळा श्री गुरुचरित्र अवतारणिका तुम्हाला वाचायची आहे. त्यानंतर उठा, जे काही काम असेल ते तुम्ही करू शकतात. हा उपाय सलग तुम्हाला 7, 9 किंवा 11 गुरुवार करायचा आहे. 7, 9 किंवा 11, 7, 9 किंवा 11 गुरुवारांच्या मध्ये तुमच्या आयुष्यात असंख्य पटीने लाभ होतील. कितीही कर्ज असेल तर त्या कर्जातून तुम्हाला मुक्तता मिळेल. हा अध्याय किंवा हे जे 58 अध्याय आहेत म्हणजे ही गुरुचरित्र अवतारणिका जी आहे ती खास करून आपलं जे काही कर्ज असेल तर ते कर्जमुक्तीसाठी अत्यंत प्रभावी मानले जातं. जशी प्रत्येक सेवा असते बघा, माता लक्ष्मीचे स्तोत्र हे घरात धन आकर्षित करण्यासाठी विशेष महत्त्वाचे मानले जातात. जसं प्रत्येक दिवसाची सेवा, प्रत्येक देवांची सेवा ही वेगवेगळी असते, तसंच गुरुचरित्र अवतारणिका ही सेवा कर्ज नष्ट करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानली जाते. आणि प्रत्येक गुरुवारच्या दिवशी ही सेवा केल्याने तुमचं गुरुबळही मजबूत होईल आणि तुमच्या आयुष्यात असताना कर्जाचा जो डोंगर आहे तोही कमी होईल. ज्यांनी खूप सेवा खूप सेवा केलेल्या आहेत, अनुभव काहीच येत नाही, तर त्यांनी गुरुवारपासून ही सेवा नक्की करा. फक्त महाराजांची पूजा आराधना जसं आपण दर गुरुवारी करतो तसं करून महाराजांच्या समोर ही गुरुचरित्र अवतारणिका म्हणा. याने महाराज नक्कीच तुम्हाला मार्ग दाखवतील आणि कर्जाच्या डोंगरातून तुम्हाला कुठेतरी कमी करतील. लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही ही सेवा करत असाल किंवा उपाय करत असाल तेव्हा तामसी पदार्थांचं सेवन करायचं नाहीये. शक्यतो या दिवशी कांदा, लसूण किंवा तिखट खूप जास्त असणारे किंवा खूप तेलकट असणारे बाहेरचे पदार्थ हे वर्ज्य करा. कारण कुठलीही संकल्पयुक्त जेव्हा सेवा आपण करत असतो तर त्या सेवांमध्ये तामसी पदार्थ जे आहेत ते वर्ज्यच असतात. आपले जे घरामध्ये शुद्ध सात्विक अन्न जे असतं तेच विशिष्ट मानलं जातं. तर अत्यंत साधा सोपा उपाय आहे. दोनही उपाय महत्त्वाचे आहेत. तुम्ही दोनही उपाय एकसाथ करू शकता. मंगळवारच्या दिवशी तो विडा अर्पण करा आणि गुरुवारच्या दिवशी ही सेवा करा. बघा, तुम्हाला मी खात्रीने सांगते, किती मोठं कर्ज असेल नक्कीच नष्ट होईल.